2024ची लोकसभेची निवडणूक अनेक अर्थाने ऐतिहासिक ठरणार आहे. ही निवडणूक भाजपाचं भविष्य ठरवणार आहे. त्याच पद्धतीनं हीच निवडणूक महाराष्ट्रातल्या दोन नेत्यांचं राजकीय अस्तित्व आणि भविष्य दोन्ही ठरवणार आहे. हे दोन राजकीय नेते आहेत शरद पवार आणि उद्धव ठाकरे. कारण या दोघांचेही पक्ष फुटलेत आणि ही लोकसभेची निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आहे. मात्र या लढाईमध्ये उद्धव ठाकरेंना त्यांच्या वयाचा फायदा होऊ शकतो आणि शरद पवारांपेक्षा उद्धव ठाकरे हे तब्बल 20 वर्षांनी लहान आहेत. मात्र शरद पवारांसाठी ही कदाचित शेवटची निवडणूक ठरू शकते, कारण यापुढे शरद पवार राजकारणात सक्रिय राहतील असं वाटत नाही, कारण त्यांचं वय. त्यामुळे 2024ची लोकसभा निवडणूक शरद पवारांसाठी धोक्याची घंटा आहे का? कारण ज्या घटना महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेल्या आहेत त्यावरून शरद पवारांचं राजकारण खरंच संपलंय का? आणि 4 जून नंतर शरद पवारांचे महाराष्ट्रातील राजकारणातील भवितव्य काय असेल, हे सगळे मुद्दे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या times of democracy अर्थात TOD Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शरद पवारांना महाराष्ट्राचं चाणक्य मानलं जातं. कोणत्याही क्षणी राजकारणाची बाजी ते पलटवू शकतात. याचं उदाहरण 2019च्या निवडणुकामध्ये सगळ्यांनीच बघितलं, कारण शरद पवारांनीच नेहमीप्रमाणे त्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास बाहेर राहून गेला आणि देवेंद्र फडणवीस 2019 नंतर राजकारणात बॅकफुटला गेले. उद्धव ठाकरे यांना सोबतीला घेऊन शरद पवारांनी Mahavikas Agghadi चं सरकार स्थापन केलं, पण ते 2.5 वर्षात कोसळलं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांचाही पडता काळ सुरू झाला. 2024ची निवडणूक ही खरंच शरद पवारांची ताकद अजूनही महाराष्ट्रात आहे का हे दाखवून देणारी असणार आहे. पण त्याआधी शरद पवारांसमोर कुठली कुठली आव्हानं आहेत हे आपण खालील मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊ. Mahavikas Agghadi चं सरकार पडल्यानंतर शरद पवारांना बसलेला पहिला धक्का म्हणजे राष्ट्रवादीमध्ये झालेलं बंड. अजित पवार गेल्या 20 वर्षात शरद पवारांवर 3 ते 4 वेळा रुसले होते. मात्र जून 2023 मध्ये अजित पवार 40 आमदार घेऊन बाहेर पडले आणि शरद पवारांना कायमचा झटका बसला. या प्रकारे शिवसेनेची न्यायालयीन वाटचाल झाली, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीची देखील कोर्ट कचेऱ्या सुरू झाल्या. पण निवडणूक आयोग असो किंवा सुप्रीम कोर्ट, दोन्ही ठिकाणी अजित पवारांनी राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह दोन्ही मिळवलं. पर्यायाने 60 वर्ष राजकारणात घालवलेल्या शरद पवारांना हा पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे शरद पवार कमबॅक करतील का याचं उत्तर त्यांच्या निवडणुकीतल्या यशावरनं ठरणार आहे आणि ही ठरवणारी निवडणूक आहे लोकसभा निवडणूक. 1978 साली महाराष्ट्रात पुलोद सरकारचा प्रयोग झाला होता. त्या प्रयोगामुळे शरद पवारांची विश्वासार्हता कायमची लयाला गेली होती. वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसून शरद पवारांनी पुलदचा प्रयोग केला असं एक नरेटिव्ह महाराष्ट्राच्या राजकारणात कायमचं सेट झालं होतं.
2014 आणि 2024 10 वर्षाच्या काळात शरद पवारांनी वारंवार भाजपशी हातमिळवणी करण्याचा प्रयोग केला. वेळ पडली तेव्हा त्यांनी शिवसेनेचा बळी यात देण्याचा प्रयत्न केला आणि 2019ला तर आधी भाजपशी सत्ता स्थापनेसाठी त्यांनी हातमिळवणी केली आणि जेव्हा त्यांना कळलं की शिवसेना आणि काँग्रेस यांची युती होतीये तेव्हा ऐनवेळेला पलटी मारत शरद पवारांनी Mahavikas Agghadi चा प्रयोग केला. शरद पवारांनी जाहीर मंचावर भाजपवर कितीही टीका केली तरी शरद पवारांनी स्वतः 3 ते 4 वेळेला अमित शहा, मोदी यांच्याशी गाठीभेटी करून भाजपबरोबर सत्ता स्थापनासाठी प्रयत्न केलेत. ही गोष्ट आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे शरद पवार खरंच भाजपच्या विरोधात आहेत का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातल्या पुरोगामी राजकारणाचे सगळ्यात मोठे नेते म्हणून शरद पवार ओळखले जात होते. त्यांच्या या पुरोगामी प्रतिमेला मोठा तडा या सगळ्या घडामोडीमुळे बसलेला आहे आणि तिचे पडसाद हे निवडणुकीमध्ये उमटतील. अजित पवारांचं बंड झाल्यानंतर अजित पवारांनी शरद पवारांवरती आरोप केला होता की सुप्रिया सुळेंना राजकारणात आणायचं म्हणून शरद पवार यांनी माझा बळी दिला. पण अजित पवारांचं बंड झाल्यानंतर खरं तर सुप्रिया सुळे यांना एक संधी होती स्वतःचं नेतृत्व सिद्ध करण्याची, पण या गोष्टीत सुप्रिया सुळे या कमी पडल्याचं चित्र आता तरी दिसतंय. शरद पवारांच्या राजकारणामुळे सुप्रिया सुळे यांच्या राजकारणाची रेखी फारच छोटी आणि मर्यादित दिसते. बारामतीसारख्या लोकसभा मतदारसंघामध्ये देखील यावेळेस प्रचार करताना सुप्रिया सुळे यांची चांगलीच दमछाक झाली. त्याशिवाय राष्ट्रवादीतला एकही जुना जाणता नेता हा सुप्रिया सुळे यांच्याबरोबर नाहीये. त्यामुळे आगामी काळ हा सुप्रिया सुळेंसाठी आव्हानांनी भरलेला असणार आहे. आणि जर बारामतीचा निकाल हा सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लागला तर त्याचे राजकारण ही थेट संपण्याचे प्रचंड मोठा धक्का त्यांच्यासमोर आहे. आणि म्हणूनच 4 जून नंतर शरद पवारांचं काय होणार हा प्रश्न सगळीकडे विचारला जातोय. 2019ला देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्याबरोबर शरद पवारांनी सत्ता स्थापनेचा प्रयोग केला. पण ज्या वेळेला सोनिया गांधींनी शिवसेनेबरोबर हात मिळवणी करण्यास होकार दिला त्याच वेळेला शरद पवारांनी अत्यंत धूर्तपणे शिवसेना आणि काँग्रेसबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. कारण देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याबरोबर जाऊन सत्तेत शरद पवारांना फारसं महत्त्व राहिलं नसतं. दुसरीकडे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं असतं तर प्रमुख नेते शरद पवारच राहिले असते आणि त्यांच्या कलेने सरकार चाललं असतं. शरद पवारांनी केलेल्या Mahavikas Agghadi चा प्रयोग मात्र फार काळ टिकला नाही. 2.5 वर्षात हे सरकार कोसळलं. लोकसभा निवडणुका जेव्हा आल्या तेव्हा फक्त 10 जागांवर शरद पवारांना समाधान मानावं लागलं आणि राज्यातला सगळ्यात छोटा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ओळखला जाऊ लागला. याशिवाय 10 पैकी 5 ते 6 नेते हे बाहेरून आणूनच शरद पवारांना द्यावे लागले.
दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये वारंवार Mahavikas Agghadi च्या काळात खटके उडाले. अनिल देशमुख यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप, सचिन वाझे प्रकरण, फडणवीस यांनी विधानसभेत दाखल केलेले CCTVचं प्रकरण यामुळे शरद पवारांच्या विश्वासार्हतेला मोठा तडा गेला. या सगळ्या मुद्द्यांमुळेच 2024ची निवडणूक शरद पवारांसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. 4 जूनला काय निकाल लागतो याच्यावर आता शरद पवारांच्या पुढच्या राजकारणामध्ये काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. निवडून आलेल्या खासदारांसह ते भाजपची साथ देणार का चक्क विरोधी पक्षात बसणं ते स्वीकारणार? शरद पवारांच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा.